नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. पहिल्यांदाच सांगतो, आज मी असं म्हणणार नाहीये की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. याचं कारण असं आहे की असा हा व्हिडिओ मला माझ्या आयुष्यामध्ये बनवावा लागेल, करावा लागेल असं मला स्वप्नामध्ये सुद्धा वाटलं नव्हतं. कारण कोल्हापूर म्हणजे कलानगरी आपण म्हणतो आणि कलानगरीलाच उभारी देणार अशी एक वास्तू कोल्हापूरमध्ये होती म्हणू शकतो, आहे म्हणू शकतो. त्याचं नाव आहे संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह. आजची कोल्हापूरची सकाळ कोल्हापूरवासियांची अगदीच खेदजनक आणि अगदीच वाईट झाली असं म्हटलं तरी हरकत नाही. संपूर्ण कलाविश्वाला अशी धक्का देणारी बातमी सकाळी पेपरमध्ये लोकांना वाचायला मिळाली, ती म्हणजे केशवराव भोसले नाट्यगृह बेचिराग झाले. खरोखरच अशी अत्यंत खेदजनक अशी ही बातमी आहे. होत्याचं नव्हतं 3 तासामध्ये होऊन बसलं. प्रत्येक नागरिकांचा, कोल्हापूरवासियांचा, कलानगरीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे केशवराव भोसले नाट्यगृह हे होतं. शाळांचे गॅदरिंग व्हायचे, अनेक नाटक त्याच्यामध्ये आतापर्यंत झाली, भरपूर सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा यामध्ये झाले. ऐतिहासिक सर्वात मोठा वारसा म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी याची स्थापना केली होती आणि त्यांनी ते बांधलं होतं कलानगरीला लोकांना कला दाखवण्यासाठी उपयोग व्हावा म्हणून. परंतु अशा वास्तूचा असा अंत होणे हे खरोखरच खेदजनक आहे. माझ्यातला ज्योतिषी आणि अभ्यासू व्यक्ती मला शांत बसून देईना. सकाळी उठल्यावरती मी पाहिलं, अशी अशी बातमी घडलेली आहे, खरोखरच वाईट झाली. म्हटलं याची स्थापना केव्हा झाली आहे आपण जरा बघूया आणि आपल्या दृष्टिकोनातून अशी घटना का घडली याचा आपण जरा शोध लावण्याचा प्रयत्न करूया. यातून मला माहिती समजली, 14 ऑक्टोबर 1915 साली त्याचं ओपनिंग झालं केशवराव भोसले नाट्यगृह यांचं. आणि कलानगरीला खरोखर त्यावेळेला शाहू महाराजांचं वरद हस्त त्यांचा होता म्हणून कलानगरीला उभारी मिळाली. त्यावेळेला होतं काय, धनुरास होती आणि मूळ नक्षत्र पूर्ण दिवसभर होतं.
9 अंकामध्ये चंद्र या ठिकाणी दिलेला आहे आणि मकर राशीमध्ये राहू केतू आहेत, कुंभ राशीमध्ये गुरु आहे, मिथुन राशीमध्ये शनी त्यावेळी होता आणि कर्क राशीमध्ये मंगळ, केतू आणि नेपच्यून ग्रह आहेत. आणि लाभ स्थानामध्ये म्हणजे चंद्राच्या 11व्या स्थानापासून तूळ राशीमध्ये बुध आणि शुक्र आहेत. शुक्र हे आपल्याला माहिती आहे कलाविषयक असा हा ग्रह असतो आणि तो तूळ राशीमध्ये त्यावेळेला होता. त्याच्यामुळे इतके वर्ष जी आपल्याला नाट्यगृहांनी आपल्याला सेवा दिली त्याचं फळ कला क्षेत्रामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या वास्तूंनी आपल्याला कला क्षेत्रामध्ये चांगली सेवा दिलेली आहे. प्रश्न आणि इथे काय झालेला आहे, चंद्रापासून 8व्या स्थानावरती कर्क राशीमध्ये मंगळ, केतू आणि नेपच्यून हे ग्रह आहेत. आता ह्याच्यावरून आपण कारण सुद्धा काय घडलं असेल हे आपण बघू शकतो. कर्क राशीमध्ये मंगळ, ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की कर्क राशीतला मंगळ हा नीचेचा समजला जातो. म्हणजे मंगळ ग्रहाची जी प्रॉपर्टी असते ती इनबॅलेन्स अशा वास्तूला, अशा व्यक्तींना मिळते. त्याबरोबर केतू सुद्धा आहे. आता केतू काय आहे? केतू हा काढून घेणारा ग्रह आहे. ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्या व्यक्तींना, त्या वास्तूला ती पूर्ण काढून घेतली जातात. आता मंगळ हा अग्नीचा कारक आहे, ज्वालांचा कारक आहे, अग्नीशी संबंधित आहे आणि असा हा मंगळ केतू बरोबर आहे. म्हणजे अग्नीच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बेचिराख होतील असा आपण या ठिकाणी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अंदाज वर्तवू शकतो. आता त्याच्याबरोबर हा नेपच्यून सुद्धा आहे. नेपच्यून हा ग्रह कसा आहे? थंड आहे आणि त्याचा संबंध पाण्याशी, थंड हवामानाशी जोडला जातो. या वरून आपण एक गोष्ट लक्षात आणू शकतो, नेपच्यून आणि मंगळ हे सुद्धा दोन ग्रह या ठिकाणी एकत्र आहेत आणि ते चंद्राच्या 8व्या स्थानामध्ये आहेत. नेपच्यून सारखा थंड ग्रह आणि मंगळासारखा अग्नीचा ग्रह एकत्र या ठिकाणी आहे. म्हणजे आपण साधारण अंदाज करू शकतो, एअर कंडिशन जे थंड आणि गरम च्या संबंधित इथे बॅलन्स केला जातो तो ह्या ठिकाणी थोडा मला इथे इनबॅलन्स दिसतो आहे. त्यामुळं एअर कंडिशन मध्ये कदाचित बिघाड झाल्यामुळे ह्या गोष्टी, तिथे काही शॉर्ट सर्किट झाल्यामुळे या गोष्टी घडण्याचे चान्सेस आहेत, नाकारता येत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. नक्कीच बेचिराग झालेला आहे केशवराव भोसले नाट्यगृह. आणखी महत्वाचं अशी गोष्ट होती की 8 तारखेच्या ऑगस्टला 24 रात्री 9:30 वाजता ही घटना घडली आणि बरोबर आज 9 तारखेला 9 ऑगस्ट 2024 ला केशवराव भोसले यांची जयंती सुद्धा उत्साहात त्या ठिकाणी साजरी होणार होती. अनेक सरकारी कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले होते. अनेक लोक या ठिकाणी जमणार होती. अनेक कला विश्वातले लोक या ठिकाणी, कलाकार या ठिकाणी येणार होते. आणि त्याच्या आदल्या दिवशीच अशी घटना घडणे हे खरोखरच कोल्हापूरवासियांना, करवीर नगरीयांना आणि कला च्या संबंधित असणाऱ्या सर्व व्यक्तींना फारच कठीण आणि हे पचवणं फारच कठीण जाणार आहे असं नक्कीच म्हणणार नाही आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर तर सोडूनच द्या, कारण हा व्हिडिओ मला बनवणं हे फारच खेदजनक आहे. आणि मला माहिती आहे की सर्वजण कोल्हापूरवाले आणि कलाकार एकत्र येऊन कोणतेही राजकारण न करता पुन्हा एकदा आपण केशवराव भोसले नाट्यगृह यांची वास्तू जशी होती त्याच्यापेक्षा आणखीन चांगल्या पद्धतीनं काही महिन्यामध्ये, काही वर्षामध्येच उभारू असा माझा नक्की विश्वास आहे. बघूया आपण पुढे नक्कीच उभा राहील अशी वास्तू आहे, त्यापेक्षा चांगली राहील. यासाठी सर्व कोल्हापूरवासियांनी धैर्याने असं नाट्यगृह पुन्हा एकदा चांगलं बनवायचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपण सगळे सांस्कृतिक कार्यक्रम, पूर्ण सगळे नाटक वगैरे पुन्हा चालू करू शकू. नमस्कार.